अनेक वेळा असं वाटतं, अरे आबा असायला पाहिजे होता. या महाराष्ट्रावर गेल्या 10-25 एक वर्षात मनावर राज्य करणारा कुठला नेता असेल तर त्याचं नाव आर आर पाटील. हे या
मी सांगू इच्छितो, खूप मिळालं मला, पण सोडलं सुद्धा तितक्याच आनंदाने.
नमस्कार मित्रांनो, आज आपण तासगाव कवठेमहांकाळ तालुक्याची मुलुख मैदान तोफ, महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, सर्वांचे लाडके आबा रावसाहेब रामराव पाटील उर्फ आर आर आबा पाटील. हे नाव माहिती नाही असा महाराष्ट्रात एकही माणूस शोधून सुद्धा सापडणार नाही. आपल्या कर्तृत्वाने राज्यातील नागरिकांच्या मनात घर करणारा असा हा हळव्या मनाचा नेता. जिल्हा परिषद सदस्य ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री अशी त्यांची राजकीय कारकीर्द आहे. आबा फक्त पदे मिरवत बसले नाही, तर आपल्या धडाकेबाज निर्णयाने त्यांनी त्या पदाला मोठे केले. आर आर पाटील यांचा जन्म सांगली जिल्ह्याच्या तासगाव तालुक्यातील अंजनी या गावी शेतकरी कुटुंबात झाला. घरची आर्थिक परिस्थिती अत्यंत खडतर अशी होती. मात्र सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या आबांनी राज्याच्या उपमुख्यमंत्री पदापर्यंत मजल मारली. प्राथमिक शिक्षण तासगावला झाल्यानंतर आबा हे उच्च शिक्षणासाठी सांगलीला आले. माजी आमदार प्राचार्य पी बी पाटील यांनी सुरू केलेल्या शांतिनिकेतनमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. विज्ञान शाखेचा खर्च परवडणार नाही म्हणून आबांनी कला शाखेला प्रवेश घेतला. कला शाखेसाठी येणारा खर्च आपण स्वतःच उभारायचा या हेतूंनी त्यांनी कमवा आणि शिकवा या योजनेत काम करण्यास सुरुवात केली. घरची गरिबी असल्यामुळे आबा अत्यंत साधे राहत होते. पायात स्लीपर, एखादी दुसरी वही घेऊन ते महाविद्यालयात जात असे. शालेय जीवनापासून ते फरडे वक्ते होते, त्यामुळे ते वक्तृत्व स्पर्धा गाजवायचे. त्या स्पर्धेच्या बक्षिसातून ते शालेय खर्चही भागवायचे. त्याचवेळी सांगलीतील एका साखर कारखान्याची वॉचमन आणि क्लार्क भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली होती. शिक्षण घेत नोकरी करण्याचा त्यांचा इरादा होता. मात्र त्यांना क्लार्कच्या जागा नाहीत असे कारखान्यातून सांगितले गेले. त्यावेळी आबांनी मी वॉचमनसाठीही अर्ज केला आहे असे सांगितले. त्यावेळी त्या व्यवस्थापकाने आबाकडे पाहत म्हणाले की चोरच तुम्हाला उचलून नेतील अशी टिप्पणी त्यांनी केली. कमी उंचीमुळे आबांना त्यावेळी वॉचमनची नोकरी नाकारली होती. अत्यंत हालाखीच्या परिस्थितीत आबांनी LLB पर्यंतचे शिक्षण पूर्ण केले.
त्यावेळी नेमकी जिल्हा परिषदेची निवडणूक लागली होती. सांगली जिल्हा परिषदेचे तत्कालीन अध्यक्ष संपतराव माने यांच्याकडे ते जिल्हा परिषद निवडणुकीसाठी तिकीट मागायला गेले. विशेष म्हणजे त्यांना तिकीट मिळाले आणि ते निवडूनही आले. त्यानंतर त्यांनी कधी मागे वळून पाहिले नाही. तब्बल 11 वर्षे त्यांनी सांगली जिल्हा परिषद गाजवली. आर.आर. आबा 1990च्या विधानसभा निवडणुकीत निवडून आले. त्यानंतर ते सर्व महाराष्ट्राचे आबा झाले. पुढील काळात ते शरद पवार यांचे अत्यंत विश्वासू बनले. त्यांची अभ्यासपूर्ण भाषणे विधानसभेबरोबरच अख्ख्या महाराष्ट्रात गाजली. उत्कृष्ट संसदपटू, अभ्यासू आमदार, उत्कृष्ट वक्ता अशी त्यांची ओळख संपूर्ण महाराष्ट्राला झाली. आबांनी 1990मध्ये प्रथम विधानसभेत पाऊल टाकले. तेव्हापासून 2014च्या निवडणुकीपर्यंत ते अपराजित राहिले. महाराष्ट्र विधानसभेत 1990 पासून काँग्रेसचे आमदार म्हणून काम करणारे आर.आर. पाटील यांनी 1999 मध्ये शरद पवारांची साथ देत राष्ट्रवादीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. पवारांनीही आबांच्या कार्यकर्तृत्वाला दाद देत राज्याच्या ग्रामविकास खात्याची जबाबदारी त्यांच्याकडे दिली. त्यावेळी आबांनी राबविलेले उपक्रम हे मैलाचे दगड ठरले. आबांनी संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान सुरू करून स्वच्छतेची चळवळ उभारली. त्यामुळे त्यांना महाराष्ट्राचे आधुनिक गाडगेबाबा असेही म्हटले जाते. राष्ट्रवादीने त्यांना 2003 मध्ये गृहमंत्री बनविले. गृहमंत्री बनताच त्यांनी नक्षलग्रस्त गडचिरोलीचे पालकमंत्रीपद मागून घेतले आणि त्या ठिकाणी भरीव असे काम केले. तेथील बदल आज आपण अनुभवत आहोत. त्याचवेळी त्यांनी डान्सबार बंदी, गुटखा बंदी यासारखे थेट समाज मनावर परिणाम करणारे निर्णय घेतले. पुढे 2004 मध्ये ते राज्याचे उपमुख्यमंत्री झाले आणि राज्यातील सर्वोच्च दुसऱ्या क्रमांकाच्या पदावर काम करण्याची संधी त्यांना मिळाली. उंचीमुळे वॉचमनची नोकरी नाकारल्या गेलेल्या आर.आर. आबांनी सर्वात मोठी पोलीस भरतीही आपल्या कार्यकाळात करून दाखवली. अशा या अजातशत्रू व्यक्तिमत्व असलेल्या आर.आर. आबा पाटील यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. आजचा व्हिडिओ कसा वाटला तो आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या माहेरची मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.